खासदार संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर आपल्या भाषणातून जोरदार टीका केली. त्यांच्या व्यासपीठावर शहांच्या जोड्यांची पूजा केल्याचा घणाघात त्यांनी केलाय. तर मुंबईतल्या चोर बाजारांचं नाव मोदी बाजार करा असा टोला देखील त्यांनी आपल्या भाषणातून लगावला.
मला विचारलं, गद्दारांच्या मेळाव्यामध्ये ते काय पूजणार? मी म्हणलं त्यांना शस्त्रपूजा करण्याचा अधिकार असू शकत नाही, मग ते काय पूजणार? मला सांगण्यात आलं त्यांच्याकडून, त्यांनी दिल्लीतून अमित शहाचे जोडे आणलेले आहेत, त्यांनी दिल्लीतून अमित शहाच्या चपला आणलेल्या आहेत, जोडे आणलेले आहेत, ते त्यांच्या व्यासपीठावर आहेत आणि त्यांचं पूजन ते करणार आहेत. महाराष्ट्रामध्ये होट चोरी, लोकसभेला होट चोरी, शिवसेनेची चोरी, धनुष्यबाणाची चोरी, शरद पवारांच्या घड्याळाची चोरी. मला सांगितलं हे एवढे चोर आहेत, मुंबईतल्या चोर बाजाराचं नाव आता मोदी बाजार करा, बरोबर ना? मुंबईच्या चोर बाजाराचं नाव मोदी बाजार करा. एवढ्या चोऱ्या ह्या लोकांनी केलेल्या आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.